माऊली, अलख निरंजन, रामकृष्ण हरी माऊली. KUBER'S Collective या आपल्या अ, माध्यमातून अ, ज्योतिर्मयी दिदींनी अ, जे अ, आपल्या अ, सगळ्या अ, परिवारासाठी किंबहुना सर्वांसाठीच जो अ, अ, विविध अशा प्रकारचे जी रत्न आहेत किंवा ज्वेलरी आहेत, अ, मंगळसूत्र आहेत, वेगवेगळ्या त्याच्या डिझाईन्स आहेत, टेम्पल ज्वेलरी आहे किंवा अजून पण खूप सुंदर सुंदर ज्वेलरीज आहेत, तर त्याचं अ, त्यांनी सिलेक्ट केलेले जे काय त्यांच्या कलेक्शन्स आहेत ते आपल्यासाठी ते दालन खुलं केलं आणि त्याला अगदी भरभरून भरभरून आपण अगदी आशीर्वादरूप लक्ष्मीरूप प्रसि प्रतिसाद देत गेलेला आहात. आणि याच्या माध्यमातून असं होतं आहे की अ, त्यांचा जो एक संकल्प होता की अ, हे जर आपल्याला अशी लक्ष्मी एका आनंदाच्या ऊर्जेने आली आणि आशीर्वादाच्या ऊर्जेने आली तर मी त्याच्यातून काही सामाजिक बांधिलकी सेवा सिद्ध करेन आणि त्या संकल्पालाही तुम्ही त्यांना हातभार लावायला फार मोठी मदत करतात. आज त्यांनी विविध प्रकारे म्हणजे त्या संकल्पातून आणि त्या लक्ष्मीच्या येणाऱ्या प्रवाहातून अ, कुठे कुठे काही केलं आतापर्यंत, तुम्ही काय प्रयोग तुम्हाला सांगा.
अ, आदेश, अ, आपण अ, याच पूर्ण आपण जे आपल्याला लक्ष्मीरूप आपण अ, देऊन अ, पैसे देऊन किंवा हे देऊन वस्तू विकत घेतले, त्यातूनच आम्ही पुढे जाऊन त्यातून काही अमाऊंट दान करण्याचा प्रयत्न केला आहे. जसं फिरंगीपाडा येथे पण आम्ही काही मुलांना ब्लँकेट्स वगैरे दान करण्याचा प्रयत्न केला आहे. ते आपल्याला थोड्या दिवसात आपण व्हिडिओजमध्ये अपलोड करूया. आणि अ, बाकी आपण मुरबाडमध्ये पण त्या लहान मुलींना आपण अ, दागिने अ, दान करण्याचा असा प्रयत्न केला आहे की जेणेकरून शैक्षणिक वस्तूसुद्धा आपण प्रयत्न केला आणि जेणेकरून त्यां त्यांचं पण एक बोलतात ना, एक त्यांना पण ऊर्जा मिळावी दागिन्यांमुळे किंवा आणि अ, त्यांचं पण पुढे शैक्षणिक अ, एक कर्तृत्व घडावं.
दागिने, शैक्षणिक वस्तू पण काही.
आदेश.
छान छान. त्याचप्रमाणे आता पुढचा एक त्यांचा प्रयत्न असणार आहे की अक्कलकोट माऊलींच्या, स्वामी समर्थ माऊलींच्या कृपाछत्रात असलेलं पाखरं संकुल जे आहे की जिथे अजय दादा माने हे फार मोठ्या अ, स्वरूपात या सगळ्या अ, प- प्रवाहामध्ये अगदी हृदय लावून सिद्ध करतात, तर त्या माध्यमातून पण त्या पाखरं संकुलमध्ये जे काही निराधार अ, बालकं असतात त्यांच्यावर अ, अ, आपलं हे कसं योगदान जाईल, तर हे सगळ्यासाठी अ, आपला सगळ्यांचे आशीर्वाद फार मोठे आहेत आणि ते मिळत असतात. फक्त याच्यामध्ये दिदींचं आणि एका बाबतीत मी कौतुक करतो. मध्यंतरी असे आमचे संवाद होत असतात, पण त्याच्यामध्ये त्या मला म्हणाल्या की त्यांच्याकडे काहीतरी दोन जण आले होते. अर्थात आपण इथे प्रोटोकॉलप्रमाणे नाव घेत नसतो. <clears throat> तर त्या दोन जणांना त्यांनी काय सांगितलं तर की हा, त्यांचं अपेक्षा होती की एकतरी ब्रेसलेट किंवा एखादं तरी हे घालावं, ब्रेसलेट घालून बघावं. तर दिदींनी काय सांगितलं आणि तो आपण बघूया. तिथे तुमचं काय त्यावेळेस काय इंटरेक्शन झालं, फक्त आपल्याला नाव नाही घ्यायचं.
आदेश तर अ, त्यांनी ऑलरेडी म्हणजे बाबांकडून किंवा असेल किंवा ते ऑलरेडी रत्न वापरत होते. तर मग मी त्यांना सजेस्ट केलं की तुम्ही अजून रत्न घेण्याच्या ह्याच्यात नका न पडता तुम्ही नामस्मरण हा वाढवा आणि विनाकारण खर्च करू नका, कारण ऑलरेडी तुम्हाला ते रत्न एनर्जी देतात.
विनाकारण खर्च नका
फक्त तुम्ही आता इंटरनली एनर्जी वाढवली पाहिजे की जेणेकरून, कारण फक्त रत्न घालून फायदा नाही आहे. जसं बाबा उदाहरण देतात की नुसतं जर लोक प्रोटीन पावडर घ्यायला लागले तर त्याचा फायदा नाही आहे. तर त्यांनी आपल्या आहारातून जे प्रोटीन मिळतात, प्रथिनं मिळतात, ते वापरून जर शरीरात घडवलं, एक्सरसाइज केलं आणि डाएट केलं तरच कुठे जाऊन आपल्याला एक फिट असं बघायला मिळतं किंवा फिट व्हायला मिळतं.
एक्सरसाइज, बरोबर.
तसंच दागिन्यांचं किंवा आपल्या स्पिरिच्युअल जे आपण ब्रेसलेट्स किंवा माळा वगैरे वापरणारे हे आपले आहे ते हे पूर्ण आपल्याला ती ऊर्जा देतात किंवा आपल्याला बोलतात ऍक्टिव्ह करायला मदत करतात. पण शेवटी आपलंच काम आहे की आपण ती ऊर्जा घेऊन पुढे कामाला लागणं. जर ऊर्जा घेऊन आपण असंच बसून राहिलो तर ते रत्न पण काही करू नाही शकणार. तर मग आपल्या सर्वांना हीच विनंती आहे की आपण घेतायत, आपल्याला आवडतंय घ्यायला, पण आपण आपले प्रयत्न सुद्धा सुरू ठेवा की जेणेकरून आपली रत्न अशी स्टँड न राहता आपल्याला मदत करतील पुढे घडवण्यात घडायसाठी.
खूप छान. म्हणजे हाच एक पॉझिटिव्ह जो बॅलन्सिंग आहे, म्हणजे अर्थात एखादी व्यक्ती पैसे घेऊन आलेली असते, तिला खरेदी पण करायचं असतं की मला एवढं एवढं रत्न किंवा त्यांनी कुठे कुठेतरी युट्यूबला पाहिलेलं असतं की हे रत्न घातलं किंवा हे ब्रेसलेट घातलं की लगेच मनी मॅग्नेट म्हणजे पैसा खेचत जातो आपण. तर आहे त्याच्या मागे काही सिद्धांत आहेत, परंतु एक लक्षात ठेवा की तुमचं जे प्रामाणिक कृती कर्तव्य आहे किंवा प्रामाणिक जे काही कर्म आहे ना, त्याच्यामध्ये तुम्ही जर योग्य असाल ना तर लक्ष्मी तुमच्याकडे आनंदाच्या वाटेने आनंद लक्ष्मी येते. अर्थात हे जे ब्रेसलेट्स आहेत किंवा जे एखाद्या वेळेस एखाद्या आईची इच्छा असते की माझ्या मुलाने अभ्यास करावा म्हणून एखादं ब्रेसलेट दिदींना सजेस्ट करायला ते सांगतात, पण एक लक्षात ठेवा की ते केवळ ब्रेसलेट घातले <clears throat> म्हणजे मग तो मुलगा अभ्यास करायला टक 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 लागेल पोपटारका, असं नाहीये. पालकांनी त्यांचं कर्तव्य करणं महत्वाचं आहे की मुलांच्या फिटनेसमध्ये पालकांचा रोल पण महत्वाचा आहे आणि त्याचबरोबर त्याचा स्वतःचा जो सेल्फ स्टडी हा जो पार्ट असतो ना तोही महत्वाचा आहे. आणि त्याच्यावरचे आपले व्हिडिओ Way To Zindagi पण आहेत, आपल्या स्पंदन पॉडकास्टला पण आहेत. पण तुम्ही ते लक्षात ठेवा की कुठेही या माध्यमातून आपल्यामध्ये एक ब्लाइंड फेथ ठेवू नका. अल्लाह म्हणजे आमचं म्हणण्याचं किंवा KUBER'S Collectiveचं दिदींचं योगदान त्याच्यावरच आहे की तुम्ही ब्लाइंड फेथ नका ठेवू. ती एक त्याच्यामध्ये कलर एनर्जीज असते किंवा त्याच्यामध्ये काही किरणं असतात, ते किरणं तुमच्यावर काम करतात, तुमच्या बॉडी स्ट्रक्चरवर काम करतात तुमच्या ऑरावर काम करतात. आणि त्याच्याप्रमाणे कधीतरी दिदी एखाद्याला सांगतील की नाही नाही तुम्हाला काही याची आवश्यकता नाही आहे, त्यांनी बऱ्याच जणांना असं सांगितलेलं आहे. तर ते मला त्याच्याबद्दल प्राऊड फील आहे की ते योग्य आहे की कारण का नाहीतर बिचारा म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्याच्या गळ्यात लादणं आणि आपला धंदा कमवणं हा आपला कुठलाच उद्देश नाही आहे. उलट तुम्हाला घडवणं हा किंवा तुम्हाला एका चांगल्या ऊर्जेला सकारात्मक दिशेने पाऊलवाट बनवण्यासाठी स्वयंसिद्ध करणं, स्वयंसिद्धता महत्त्वाची आहे. केवळ ह्या ब्रेसलेटवर डिपेंड राहून किंवा खड्यांवर डिपेंड राहून किंवा रुद्राक्षांवर डिपेंड राहून असं काही वेगळं जग निर्माण नाही करता येत. ते मात्र आपल्या कृतिशील प्रामाणिक प्रयत्नांनी, कष्टाने, मेहनतीने आणि सकारात्मक ऊर्जेने आपल्याला साम्राज्य बनवता येतं. आणि ते साम्राज्य म्हणजेच KUBER'S Collective. म्हणजे त्यांनी नावच ठेवलं की कुबेर्स. आला तुमच्यामध्ये प्रत्येकामध्ये कुबेर दडलेला आहे, तुमच्यामध्ये प्रत्येकामध्ये कुबेराचे आशीर्वाद दडलेले आहेत आलं ना. त्याच्यामुळे आपण कुठल्याही भ्रमात न राहता आनंदाचा तो जो अलंकार आहे तो आनंदाचा अलंकार आपण धारण केला की ती आनंदाची ऊर्जा तुमच्या घरापर्यंत, तुमच्या परिवारापर्यंत आणि तुमच्या सगळ्यांसाठीच ते लाभकारक होते. तसं पोवळे मोतीच्या दागिन्याबद्दल हा आपण व्हिडिओ आपण पाहिला असेल किंवा कदाचित तो अपलोड होईल पोवळे मोती दागिने. पण एका ह्याच्यात एक लक्षात ठेवा की पोवळे मोती दागिने हे एक उत्तम ऊर्जा देतात, त्याचबरोबर ते त्याचं जे कॉम्बिनेशन आहे त्याबद्दलचं डिटेल व्हिडिओ आपण त्यात एक लक्षात ठेवा की समजा जर पती आणि पत्नींमध्ये जर एखाद्याने जरी तो दागिना वापरला तरीसुद्धा प्रेम लविंग टच जे आहे ना ते मात्र त्याच्यातून अगदी उत्तम प्रकारे निर्माण होते. मात्र आपलं कर्तव्य आहे की आपल्या पत्नीची काळजी घेणं, पतीचं किंवा पत्नीचे कर्तव्य आहे ते पतिराजांची काळजी घेणं. म्हणजे आणि त्याच्यात तुमची जी एनर्जी जास्त प्रमाणात झीज होते ना त्याचं भरून काढायला ते जो मोतीपोवळ्याचं कॉम्बिनेशन आहे ते खूप लेवलला काम करतं. आणि त्याचबरोबर ते जसं एखादी वैभव लक्ष्मी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्याला देतं. आणि सगळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती लक्ष्मी आपल्याला उत्तम मार्गाने मिळवण्यासाठी अनेक पटीने ते आपल्याला सामर्थ्य देतं आणि ऊर्जा देतं आणि अनेक वाटा सुचवत जातं की ह्या वाटेने चांगली लक्ष्मीचा मोह घेऊ शकतो. म्हणून वॉरन बफेंचं मला खूप वाक्य आवडलेलं आहे आणि ते हा मला वाटतं आपल्या युवा टीमनेच माझ्यासाठी ते हे केलं, माझ्या वाचनात पण ते वाक्य आहे अर्थात, पण ते वाक्य फार महत्त्वाचं आहे की तुमच्याकडे एका वाटेने येणाऱ्या शंभर रुपयापेक्षा शंभर वाटांनी येणारा एक एक रुपया फार महत्त्वाचा आहे आणि मोलाचा आहे. आणि मला वाटते हाच मेसेज आपण लक्षात ठेवू की प्रत्येकामध्ये एक उद्योजक दडलेला आहे, तो उद्योजक जागा करणं हे पण KUBER'S Collectiveचं आजचं योगदान असेल. आणि म्हणून KUBER'S Collective बरोबर, दिदींबरोबर, ज्योतिर्मय दिदींबरोबर असलेली त्यांच्याबरोबर स्वतःहून मेहनतीने येणारी टीम, मला मी आता नावं सगळ्यांची घेत नाही पण ते हायली क्वालिफाईड आहेत. आज ते एका वेगळ्या स्टँडर्ड मोडवर त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात टॉप टॉप लेवलला आहेत, पण तरीसुद्धा ते म्हणतात नाही दिदी तुम्हाला आम्ही एक सपोर्ट करायला येतो. आणि म्हणजे हेच लक्षात ठेवा की win win policy is there आणि एकमेक सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हाच ह्या KUBER'S Collectiveचा रोल असणार आहे. आणि मला वाटते अनेक अनेक लोकांच्या गरजू लोकांपर्यंत ते कुबेराचं वरदान आपल्याकडून लाभलेलं पोचावं हा त्याच्या मागचा संकल्प असणार आहे. तो संकल्प आपल्याकडून नक्कीच पूर्तता होते, पुढे होत राहणार आहे. ओम नमो नाथ गुरुजी आदेश, अलख निरंजन, श्री स्वामी समर्थ माऊली आदेश.